विद्यार्थी आणि पालकांसाठी या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे. चौथीपर्यंतच्या शाळा आता सकाळी 9 नंतर भरणार आहेत. अगदी काही महिन्यांपूर्वी आपल्याला आठवत असेल तर राज्यपालांनी या संदर्भात चिंता व्यक्त केलेली होती आणि त्यानंतर शालेय शिक्षण विभाग यावर विचार करत असल्याचं मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलं होतं आणि अखेरीस या बाबतीतला निर्णय घेण्यात आलेला आहे. चौथीपर्यंतच्या शाळा या सकाळी 9 नंतर भरणार आहेत. त्यामुळे लहान मुलांना, चिमुकल्या मुलांना रात्रीची झोप पूर्ण करण्याची एक संधी कदाचित या निमित्तानं उपलब्ध होऊ शकते. अजय माने आपल्याला अपडेट देत आहेत. अजय,
आपण जर पाहिलं तर 5 डिसेंबर रोजी राजभवनात एक कार्यक्रम झाला होता आणि त्यावेळी महाराष्ट्राचे राज्यपाल यांनी हा मुद्दा जो आहे तो उपस्थित केला होता आणि त्यानंतर आता शालेय शिक्षण मंत्री यांच्या मार्फत हा एकंदरीत शासन निर्णय जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आणि त्यात म्हटलंय की राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग जे आहेत ते जे याआधी सकाळी 7 वाजता सुरू व्हायचे किंवा मग अनेक शाळा ज्या आहेत त्या 7 किंवा 8ला सुरू व्हायच्या त्या आता 9च्या दरम्यान किंवा 9च्या नंतरच भरवाव्यात. अनेक पालकांनी या आधुनिक जगात जगताना कुटुंब आधुनिक जगात वाढताना म्हटलं होतं ह्या सगळ्यात पालकांच्या झोपा ज्या पाल्यांच्या झोपा म्हणजे विद्यार्थ्यांच्या झोपा पूर्ण होत नाहीत आणि त्या अनुषंगाने तक्रारी ज्या आहेत त्या वाढत होत्या आणि त्याच मुद्द्यावर आता महाराष्ट्र शासनाने हा महत्त्वाचा निर्णय जो आहे तो इयत्ता चौथीपर्यंत म्हणजे पूर्व प्राथमिक शाळांच्या विद्यार्थ्यांसाठी घेतलेला आपल्याला पाहायला मिळते. नम्रता.
अजय, धन्यवाद या माहितीबद्दल. तर विद्यार्थी आणि पालकांसाठी या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे. चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी 9 नंतर भरणार आहेत.